आपल्या भारतीय खाद्यसंस्कृतीमध्ये चटण्यांना एक विशेष प्रकारचं महत्त्व आहे. तर वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या आपल्या भारतामध्ये बनवल्या जातात वेगवेगळ्या पद्धतीने. तर आता मी माझ्याकडे जी बनवतात ना शेंगदाणे आणि लसणाची चटणी, तर ती मी आज रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने, अगदी तुम्हाला जरासुद्धा स्वयंपाक येत नसेल ते सुद्धा एकदम परफेक्ट पद्धतीने ही मस्त चटकदार चटणी बनवू शकतील. तर त्यासाठी आपल्याला इथे लागणारे एक वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहेत. तर शेंगदाणे छान खमंग भाजून घ्यायचे आणि त्यानंतर असे अर्धवट सालं आपण त्याचे काढून घेतलेले. त्यानंतर 1 चमचा लाल मिरची पावडर, चवीपुरतं मीठ आणि 10 ते 12 मी इथे लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आणि ही चटणी बनवत असताना एक गोष्ट आपल्या लक्षात घ्यायची आहे की अगदी थोड्या प्रमाणात आपल्याला ही चटणी बनवायची, म्हणजे अगदी 4 ते 5 दिवसांमध्ये चटणी आपली संपली तरीसुद्धा आपल्याला इथे चालणार आहे. याचं कारण मी तुम्हाला पुढं सांगते. तर आता मिक्सरच्या भांड्यात मी शेंगदाणे घातलेले आहेत आणि हे आपले लसूण आणि मसाला आपण इथे टाकून घेतलेले लाल मिरची पावडर आणि पल्स मोडवर आपल्याला हे मिक्सरला छान दरदरीत असं हे फिरवून घ्यायचं आहे. तर मी इथे हे मिक्सरला फिरवून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. या चटणीमध्ये आपण तेलाचा वापर केलेला नाही आहे. आपल्याला हवं तर आपण वरतून तेल घेऊन यावर खाऊ शकतो. तर अगदी 3 ते 4 दिवसामध्ये संपेल अशाच प्रकारे आपल्याला कोणतीही चटणी बनवायची आहे. कारण काय होतं की यात शेंगदाण्याला जास्त जास्त तेल असतं तर तेही उडून जातं आपण याला फिरवलेलं असल्यामुळं मिक्सरमध्ये, आणि लसणाचा वासही जातो. चटणी खाण्याचा आनंद इथे कमी होतो. म्हणून अगदी 2 ते 3 दिवसामध्ये संपेल किंवा जास्तीत जास्त 8 दिवसामध्ये संपेल एवढीच चटणी आपल्याला एका वेळेला कोणत्याही प्रकारची बनवायची. नक्की बनवून बघा अशा झटपट पद्धतीने ही शेंगदाणा लसूण चटणी आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला ही रेसिपी आणि सोबत सांगितलेली टिपसुद्धा कशी वाटली. पुन्हा भेटूया अशाच नवीन चटकदार रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.